नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ सगळ्यांना. परेशान
कोण परेशान?
मग का बसला असं?
बसलोय, दमलो कामावर, दम भरतो, हातपाय दुखत्यात.
सकाळपासून व्हिडिओ सापडले नव्हते, मग व्हिडिओ काढते.
हम्म.
झालं जेवण झालं, चपाती वांग्याचं भरीत खाल्लं, परत मी आईस्क्रीमचा डब्बा खाल्ला.
येस
आ
येस.
आणि तुम्ही प्रोडक्ट घेताय आणि वरनं चहा चहा मला म्हणताय कधी कधी चहा बी दी, नको म्हणलं तरी मला दम देऊन चहा घेतात, आईस्क्रीम खात्यात, भात बी खात्यात, दे एकदा खाल्लं मग काय होतंय, चपाती खात्यात, चपाती खात्यात.
अय अय का भांडणं लावते आमच्यात? का भांडणं लावते आमच्यात?
खाल्लं नाही होय,
मग आमच्यात भांडणं का लावती?
खाल्लं नाही का?
एकदा भात खाला गेलं की सारखी भात खा.
या
हा,
बर चहा चहा चहाचं काय
दोनदा चहा पिलो,
दिवसातून?
अगं एका दिवशी चहा पिलो मी.
<laughs> नाही, आता दिले ज्यांनी विश्वासाने दिले त्याचा नियम मोडावत का ह्यांनी? जोपर्यंत प्रोडक्ट चालू आहे तोपर्यंत. तुमचं वजन कमी झालंय अडीच किलो, आम्हाला मान्य आहे, पण पथ्य पाळा ना.
अगं पण एकदा एकदा खाल्लं पिलं म्हणजे बास झालं. काय झालं मित्रांनो, आईस्क्रीमचा डबा आणलेला, मग ह्यांची आईस्क्रीम मी खाली म्हणून मुद्दा म्हणून व्हिडिओ काढते. आधी काय झालं, डबा आणला पण ती खा वाटते की हो मोहरं मानले हो,
लिमिट असतं की खाण्याला. डबाच घेऊन बसलं तर इथं पुढं अक्का
डब्यात एवढी एवढीशी राहिली आईस्क्रीम.
ग बसा.
काय बोलली?
हो, खाण्या वाचणं माझं काय नाहीये, खा, पण जोपर्यंत तुम म्हणजे त्यांनी सांगितलेत ना, मला बजावून सांगितले देऊ नका.
काय तुला सांगितलं? कोणी सांगितलं? काय सांगितलं तिने?
कोणी सांग?
काय सांगितलं तुला?
हां, बटाटा द्यायचं नाही, दुधाचे प्रोडक्ट द्यायचे नाहीत, परत नी भात द्यायचा नाही, चपाती द्यायची नाही,
एकदा फोन नाही आला तिचा. हम्म. हम्म. पण हीच देते मला.
चहा द्यायचा नाही.
हिने चपात्या केल्या, हिनेच दिले मला आईस्क्रीम, हिनेच आणली, मला म्हणली खा.
<laughs> हो, मला कामच नाही काय तर असू द्या, खाण्यावाचनं वाद नाही काय, खा तुम्ही पण.
का ग? माझा फोटोचं काय केलं ते? कशा नेलता काय पोरीला जावं माझे पप्पा?
आणि मधली रूम किती बघा अशी
हा
मी नव्हता काढला, इथंच पडलाय.
भारी वाटायला लागली कलर दिल्यापासून. म्हणजे कलर तर नाही, फक्त आत्ताशी पुट्टीच भरली आहे, पण खूप हा खूप छान वाटायला लागले रूम मध्ये, आवाज घुमायला लागलाय, किती मस्त वाटायला लागले रूम बघा का.
पप्पा कोल्हापूरला गेलता पप्पा, कोल्हापूर.
एकाच म्हणजे एकच हात झाला इकडं, पुट्टी संपली होती आज, हे लवकर गेले होते, ह्यांच्या लक्षातच नाही. ह्या दोन तीन भिंतीला दोन हात झाले ते इथं. आज नाही आज नाही तर उद्या कलर पूर्ण झाला असता, ह्यांच्या कामामुळे राहिलं. लवकरच मिस्त्री आज घरी गेले ना, आज जास्त काय राडा वगैरे पण नव्हता अजिबात. फोटो कसला दिसत होता तुम्ही पहिलं
पहिल्यांदा चिकन दिसायचं.
चिकन हे वाळला बोंबील कसलं कसलं दिसत होतं.
असं नाही, कोल्हापूरला गेल्यावर काढलेला फोटो.
हां असू दे. मग काय म्हणता,
काय म्हणायचं ग,
एवढा चेंज. किती वजन असेल हो त्यावेळी तुमचं?
आता लाईटीचं काम झालं, आता लाईटीचं बोर्ड बसवायचं.
तुमचं वजन किती असेल त्यावेळी? चाळीस बेचाळीस?
एकावन्न बावन्न होतं.
शक्यच नाही.
नाही, सत्तेचाळ अठ्ठेचाळ होतं.
हो,
लग्न झालं ना आता सत्तेचाळ अठ्ठेचाळ किलो जाऊ तू.
डबल शर्ट घालायचं तब्येत दिसा म्हणून, आतनं टी शर्ट वरनं त्याच्यावर शर्ट घालायचं.
डबल शिफ्ट.
तर काय नाही, असू द्या, संध्याकाळची वेळ आहे, जेवण वगैरे झालंय, जारवाले आले, जार घ्यायचे ते इथं. काय म्हणता मग?
काय नाही बाई, काय म्हणायचं ग मी,
करा की आता ते प्लेटी लावून घ्यायचे, तर आतल्या रूमच्या प्लेटी लावायच्या ते इथं, वरच्या रूमचे पडदे लावायचे ते, का धुतल्याशिवाय नको काय लावायचं,
पडदे म्हणजे पण ते ट्रॅक
ट्रॅक लावायचे.
घेतलं, ट्रॅक लावायचे.
असू द्या. तर जारवाले आले, जाऊ का मी?
जा
असू द्या, बाय सगळ्यांना.
जाऊ की शहरवाले पिशे
काय बघतात की रोज ते तिकडं.
जाऊ की पाणी टाकते.
<laughs> नको, पाण्याची गाडी येते रोज अशी, रोज नाही दिसाडी येते. आपल्याला काय पाहिजे तेवढे जार घ्यायचे असतात, जार देऊन जातात. महिन्याचं पेमेंट महिन्याच्या महिन्यात त्यांना द्यावं लागतं. आमच्या छितले इथं शिंद्याचे. मी आणते की हो का, लय मस्ती अंगात, लय मस्ती आहे. चिवच्या डोक्यावर द्यायचं की एक. होय चिव, नको मी आणती, राहू दे. लय नाद आहे माझ्या गुड्डीला, मी आणते. चल इकडे ये. इकडे ये, तू बोलली नाही सकाळ व्हिडिओ. तिकडे चल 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 का अनुष्का इकडे. तिथं ती आली आहे, मायरा आली इकडे.
माहेर आली. नाही
काय मग अनुष्का मॅडम, पप्पा शाळेत आलत, पप्पा पप्पा म्हणलं की सर अनुष्का अभ्यास करत नाही म्हणून.
काय नाही. हो. काय म्हणले?
<laughs>
नाही.
काय म्हणलं अनुष्काचं यांचे सर?